आज आपण पाहणार आहोत आलू मेथी पराठा. त्यासाठी मेथीची एक जुडी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने मी चिरून घेणार आहे. मेथी सर्व चिरून एका भांड्यात काढून घ्यायची आहे. नंतर इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे जास्त उकडायचे नाहीत, थोडेसे कठीणच ठेवायचे आहेत. त्याचसोबत मेथीमध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. 1 चमचा ओवा मिक्स करून घ्यायचा आहे. ओवा हाताने क्रश करून आपण या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. सोबत 1 चमचा हळद मिक्स करून घ्यायची आहे. सोबत या मिश्रणामध्ये 1 चमचा धणे जिरे पूड ॲड करून घ्यायचे आहे आणि गव्हाचे पीठ इथं मी 3 वाटे ॲड करून घेतलेले आहे आणि बेसनाचे पीठ इथे मी 2 चमचे ॲड करून घेतलेले आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आपण मळून घेणार आहे व्यवस्थित असं. आणि मिश्रण हे मळत असताना थोडा थोडा पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजेच पीठ घट्ट बनवून घ्यायचं आहे, अगदी सैल बनवायचं नाही, कारण याच्यामध्ये आपलं बटाट्याचं स्टफिंग येणार आहे. त्यामुळे पीठ मळताना घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, थोडा थोडा पाण्याचा वापर करून. अशा पद्धतीने तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इथे पीठ मळताना मी 1 चमचा तेलाचा वापर करून घेतलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आणि ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्याच पद्धतीने आपण असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. पिठाला रेस्ट करण्यासाठी अर्धा तास साईडला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल अगदी घट्टसर असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण स्टफिंग बनवायला घेऊयात. त्यासाठी बटाट्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट आपण ॲड करून घेणार आहे. इथे मी आले लसूण पेस्ट मोठा 1 चमचा ॲड करून घेतलेली आहे. त्याचसोबत गरम मसाला 1 चमचा ॲड करून घ्यायचा आहे, 1 ते 2 चमचे घेऊ शकता. त्याचसोबत धने जिरे पावडर 2 चमचे ॲड करून घ्यायचे आहे. लाल तिखट चवीनुसार ॲड करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर इथं ॲड करून घेणार आहोत. त्याचसोबत चाट मसाला 1 चमचा या मिश्रणात ॲड करून घ्यायचा आहे. आणि जेवढा आपल्याला पराठे बनवायचे आहेत, म्हणजे या सर्व बटाट्याचे मी पराठे बनवणार आहे, त्यामुळे मी कांदा एकदम ॲड करून घेतलेला आहे. तुम्हाला जर एकदम बनवायचे नसतील तर जेवढं आपल्याला स्टफिंग लागणार आहे तेवढ्यातच कांदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने असे एकत्रित करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे त्या पद्धतीने सर्व मिश्रण आपण हाताच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचं आणि नंतर या अगदी पराठे बनवायच्या वेळी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे, कारण कांद्याला मिठामुळे पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळी आपल्याला पराठे बनवायचे आहेत त्याचवेळी आपण याच्यामध्ये मिठाचा वापर करून घ्यायचा आहे. आता मी या मिश्रणात मीठ मिक्स करून घेत आहे. तुम्ही इथं पाहत असाल, मीठ मिक्स करून झाल्यानंतर लगेचच मी याचे पराठे बनवून घेणार आहे. मीठ मिक्स केल्यानंतर पुन्हा हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि नंतर याचे आपण पराठे बनवून घ्यायचे. इथे आपण एक गोळा घ्यायचा आहे, तुम्ही इथं पाहत असाल, आणि गोळा पिठावरती लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर याच्या आतमध्ये आपण आता स्टफिंग भरायचे आहे. ज्या पद्धतीने मी प्रोसेस दाखवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने या गोळ्याची आपण लहान चपाती लाटून घ्यायची आहे, जाडसरच लाटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये स्टफिंग ॲड करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजू याच्या सील करून याला पिठावरती आपण लाटून घेणार आहोत. लाटताना पराठा नेहमी खाली वर या डायरेक्शनच लाटायचा आहे. आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने अजिबात पराठा लाटायचा नाही. इथे आपला पराठा तयार झालेला आहे लाटून. तवा गरम करण्यास ठेवून दिलेला आणि तव्यावरती मी हा पराठा ॲड करून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूला आपण बटर लावून हा पराठा शेकून घेणार आहोत. पराठा थोडासा जाडच असतो. अशा पद्धतीने पराठा शेकत असताना गॅसची फ्लेम स्लो टू मीडियमच ठेवायची आहे, कारण जाड पराठा असल्यामुळे व्यवस्थित सर्व बाजूने शेकला जाणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण पराठा शेकत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे. अशा पद्धतीने बटरचा वापर करून दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा मी इथं भाजून घेत आहे. तुम्ही इथं पाहत असाल. आणि दह्यासोबत, लोणच्यासोबत, एखाद्या चटणीसोबत खायला तयार होतो हा आपला आलू मेथी पराठा.
किंवा तुम्ही याला मेथी बटाटा पराठासुद्धा म्हणू शकता. अशा पद्धतीने क्रिस्पी असा हा पराठा मी शेकून घेतलेला आहे दोन्ही बाजूने आणि त्याला आता कट करून आपण डिशमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.